नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
पंढरपूर मंगळवेढा मार्गावर भीषण अपघात, क्रूझर कंटेनर धडकेत 4 जण ठार, 6 गंभीर जखमी. महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढा मार्गावर सोमवारी रात्री दोन वाहनांमध्ये झालेल्या भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला तर 6 जण गंभीर जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई ठाण्यातील एका खाजगी कंपनीत काम करणारे काही कर्मचारी सुट्टीच्या निमित्ताने तुळजापूर आणि अक्कलकोटच्या दर्शनासाठी आले होते. सर्व प्रवासी डोंबिवलीचे रहिवासी असल्याचे सांगितले जात आहे. दर्शनानंतर हे सर्वजण सोमवारी रात्री 11 वाजल्यानंतर पंढरपूर मार्गे मुंबईला परतणार होते. मंगळवेढ्याजवळ क्रूझर वाहन आणि कंटेनरची समोरासमोर जोरदार धडक झाली. टक्कर इतकी जोरदार होती की दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले. या अपघातात एका 14 वर्षीय मुलाचाही समावेश असल्याचे सांगितले जात आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि जखमींना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. अपघातानंतर रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.